नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी चॅनल Marathi Mind. कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ज्यामुळे बऱ्याच योजनांवर याचा फरक पडणार आहे. अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तर माहीतच आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये सध्या बऱ्याच योजना यामध्ये नवीन नियम येत आहे, नवीन जी आर येत आहे. भांडे वाटप किंवा गृहोपयोगी संच वाटप तसेच पेटी वाटप या देखील नवीन बातम्या येणार आहेत. तरी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन जी पेटी वाटप आहे ज्याच्यामध्ये अठरा वस्तू मिळणार आहेत, त्या पेटी वाटपात देखील महत्त्वाची अपडेट लवकरच येणार आहे, सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की शंभर टक्के लोकांपैकी फक्त जवळपास फक्त चार ते तीन ते दोन टक्के लोक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करता. जर सबस्क्राईब केलं तर आम्हाला खूप नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रोत्साहन मिळते. तर नक्की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तर शेवटी आपण आता पुढे व्हिडिओ बघूया. बातमी काय आहे? तर बातमी अशी आहे की कामगार संघटनेच्या सूचनांचा सकारात्मक विचार करून धोरणात्मक बदल केला जाणार, कामगार मंत्री आकाश फुंडकर. तुम्हाला माहिती आहे, आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री कामगार मंत्री डॉक्टर ॲडव्होकेट ॲडव्होकेट कामगार मंत्री आकाश फुंडकर आहेत. कामगार संघटनेच्या सूचनांचा सकारात्मक विचार करून राज्यामध्ये बऱ्याच कामगारांच्या संघटना आहेत ज्या सक्रिय आहेत, ज्या विविध मागण्यांसाठी अर्ज करतात. जसे की भरपूर दिवस अर्ज पेंडिंग राहतो, एक महिन्याची मुदत दिली असताना त्याच्यापेक्षा जास्त पैसे येण्यासाठी वेळ लागतो, पेंडिंग अर्ज राहतात, रिन्युअल लवकर होत नाही, किंवा तुम्हाला माहितच असेल की पैसे पैसे ते येतच नाहीत, तर त्यातल्या त्यात एका वर्षी एक एकदाच अर्ज करता येतो. जर त्यात दोन शैक्षणिक वर्ष असले तर अर्ज करता येत नाही. म्हणजे आता तो तुम्हाला बऱ्याच जणांना अर्ज करता येत नसेल तर ते नेमकं कारण काय आहे, तर त्या सगळ्या गोष्टी गोष्टींचा एकच महत्त्वाचा अर्थ होतो की आता ही जी बैठक झाली आहे, मी तुम्हाला काल देखील सांगितलं, कामगार विभागाची बैठक झाली होती काल. कालचा आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये सांगितलं आहे की कामगार विभागाची बैठक झालेली आहे. तर आपण पुढे बघूया बातमी काय आहे नेमकं. कामगार संघटनांच्या सूचनाच्या मागण्यांचा विचार करून धोरण तयार करण्यात येईल व राज्यातील कामगार, आरोग्य, शैक्षणिक व कौटुंबिक हितांचा सर्वांगीण विचार करून नवे नियम करण्यात येतील, असे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सांगितले. तर कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सगळ्या मागण्या ज्या आहे कामगार संघटनेचा त्यांचा योग्य ते विचार करूनच आपण पुढे कामगाराबद्दल निर्णय घेणार आहोत या गोष्टीची ग्वाही दिली आहे. भारतीय मजूर संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत मंत्रालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत कामगार विभागाचे प्रधान सचिव I S Kundan आणि आयुक्त तुंबोडी हे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर हे कामगार विभागाचे प्रधान सचिव आणि जे आयुक्त आहेत ते उपस्थित होते आणि सगळे जे मजदूर संघ आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत महत्वाची बैठक झाली. कामगार मंत्री यांनी आकाश फुंडकर म्हणाले की अनेक दशकापासून असलेले नियम बदलत्या काळानुसार अनुरूप करण्यासाठी सुधारणा आवश्यक असतात, तसेच केवळ अनौपचारिक न राहतात ते कामगाराच्या हिताचे व सर्वसमावेश असले पाहिजे. कामगारांचा प्रतिसाद, सहभाग व सूचना घेऊनच पुढील निर्णय घेण्यात येईल.
त्यांनी सांगितले की आता जे नवीन नियम बरेच नवीन नियम येणार आहेत तर ते नियम कामगारांना विचारात घेऊनच आपण यापुढे कारवाई करणार आहोत. कामगार संघटना आणि कामगार बऱ्याच कामगार कामगार संघटना आपल्या महाराष्ट्र राज्यात सक्रिय आहे, तुम्हाला तर माहीतच असेल, बऱ्याच जणांची नावं आहेत. तर त्यांचा विचार घेऊनच नवीन नियम हे बनवण्यात येणार आहे असे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सांगितले. कामगारांच्या नियमांमध्ये बदल करण्यापूर्वी एस ओ पी करण्यात येणार असून त्याचा अभ्यास करण्यासाठी कामगार संघटनांना देण्यात येणार आहे. यात कामगारांच्या समस्यांचे प्राधान्याने सोडवण्याचा असून कामगारांच्या यात कामगारांची समस्या प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न करत असून सामाजिक सुरक्षेपासून ते आर्थिक कौटुंबिक अडचणीपर्यंत सर्वांगीण विचार करून सकारात्मक व हितकारक बदल. तर नेमकं काय होणार आहे की आता जे नवीन बदल येणार आहे तुम्हाला माहिती आहे की स्कॉलरशिप स्कीम क्लेम करताना, रिन्युअल करताना, तसेच बाकीच्या कामगारांच्या याच्यामध्ये अडचणी येतात, तर त्यासाठी आता जे नवीन नवीन नियम बनवणार आहे ते सगळ्यांना सोयीस्कर ठरतील का किंवा ठर या या नियमांमधून आणखी काय होणार, तर या गोष्टींचा सगळा विचार करूनच हे बदल केले जातील. आर्थिक गोष्टी म्हणजे तुम्हाला शैक्षणिक आर्थिक या योजनांमध्ये जर काही अडचणी येत असेल तर ते त्याची देखील अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यासाठी कामगार कामगार विभाग प्रयत्नशील राहील असं त्यांनी सांगितलं आहे. तर ही एक महत्त्वाची बातमी आहे की जी आपण महासंवाद महाराष्ट्र माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र येथे प्रकाशित झालेली आहे. काल जी बैठक झाली आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे कामगार मंत्री आकाश फुंडकर बसलेले आहेत. त्याच्यानंतर I S Kundan म्हणजे जे प्रधान सचिव आहे, त्याच्यानंतर आयुक्त आहे आणि बाकीचे अधिकारी आणि मजदूर वर्ग आहे. तर ही खूप महत्त्वाची बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे, कारण की याच्यामुळे कामगारांना बऱ्याच गोष्टींसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण कामगारांना बऱ्याच गोष्टींमध्ये याचा फायदा होणार आहे.